विचारलं, आई म्हणजे काय? मग विवेकानंदांना हा प्रश्न विचारल्याबरोबर विवेकानंदांनी काय करावं, एक 5 किलोचा दगड त्या व्यक्तीला आणायला लावला आणि तो 5 किलोचा दगड त्याला सांगितलं, आज हा जो दगड आहे हा फक्त 2 दिवस पोटावरती ठेव. असणाऱ्या त्या आदर्श त्या विवेकानंदाने तो उपाय सांगितल्याबरोबर त्या असणाऱ्या मनुष्याने तो दगड आणला, आपल्या पोटावरती बांधला. संध्याकाळची वेळ झाली, जेवला वगैरे आणि संध्याकाळची वेळ झाली आणि झोपायची वेळ झाल्याबरोबर असणारा तो व्यक्ती त्या असणाऱ्या पलंगावरती झोपला, परंतु त्या असणाऱ्या व्यक्तीला या कुशीवरून त्या कुशीवरती काय येता येत नव्हतं. आणि असणाऱ्या त्या मनुष्याने विचार केला, या कुशीवरून त्या कुशीवरती आपल्याला कूस बदलता येत नाही. पुन्हा उठला, विवेकानंदांकडे पळत पळत आला आणि विवेकानंदांना म्हटला, अहो मला झोपल्यानंतर या कुशीवरून त्या कुशीवरती होता येत नाही, कारण पोटाला काय होता, 5 किलोचा दगड बांधलेला होता. मग विवेकानंदांना सांगावं, याच गोष्टीचं नाव आई आहे. याच गोष्टीचं नाव काय आहे? आई आहे. मग ती आदर्श माता 9 महिने 9 दिवस परिपूर्ण भरत आले होते आणि अंगणामध्ये आली, असह्य वेदना पोटामध्ये होऊ लागल्या. छोटीशी ननंदबाई तिच्या जवळ होती आणि त्या ननंदबाईला तिने सांगावं, गावामध्ये जा, डॉक्टर पहा, हकीम पहा, वैद्य पहा, जे कोणी भेटेल ना त्यांना या ठिकाणी घेऊन या, कारण की आज माझी बाळंतपणाची वेळ जवळ आलेली आहे. परंतु एक छोटीशी मुलगी त्या गावामध्ये पळत पळत गेली. पळत पळत गेल्यानंतर तिने डॉक्टर पाहिले, हकीम पाहिले, वैद्य पाहिले. छोटीशा मुलीवरती कोण विश्वास ठेवेलो? कोणी कोणी तिच्यावरती विश्वास ठेवला नाही. एका उजाड माळ रानावरती ती मुलगी पळत आली आणि दूरवर एक वडाचं झाड तिला दिसलं. त्या वडाच्या झाडाखाली एक साधू महात्मे त्या ठिकाणी तपश्चर्या करत होते आणि तिला त्या असणाऱ्या साधू महात्म्यांकडे पाहिल्याबरोबर आपल्या वहिनींची आठवण झाली. त्या वहिनीने तिला तिच्या जीवनामध्ये एक आदर्श घालून दिला होता का आपल्याला संकट काळामध्ये जो मदतीला येतो ना तो देवांच्याही आशीर्वादापेक्षा कमी नसतो, तो देवच स्वरूप असतो. हे विचार असणाऱ्या त्या मुलीला आठवले. पळत पळत मुलगी ती साधूबाबांकडे गेली, साधू महाराजांना प्रणाम केला आणि साधू महात्म्यांना प्रणाम केल्याच्या बरोबर खऱ्या अर्थानं साधूबाबांना सांगू लागली, माझ्या वहिनीच्या पोटामध्ये असह्य वेदना होत आहे, तिला असा काय उपाय सांगा. मग त्या साधूबाबांनी आपल्या झोळीमध्ये हात घातला, अंगाऱ्याची पुडी काढली आणि तिला सांगितलं का तू ही अंगाऱ्याची पुडी घेऊन जा आणि तुझ्या असह्य वेदना होतात ना त्या पोटावरती ही अंगाऱ्याची पुडी लाव, परंतु तुझ्या वहिनीला एक निरोप दे, जर तू एक प्रहराच्या आतमध्ये मुलाला जन्म दिला तर जन्माला येणारं जे मूल आहे ते दारिद्र्य पायाचं असेल आणि एक प्रहरानंतर जर तू मुलाला जन्म दिला तर चंद्र सूर्य असेपर्यंत त्याची कीर्ती नांदेल.
छोट्याशा मुलीने ते अंगाऱ्याची पुडी सोबत घेतली, बाबांचा विचार सोबत घेतला. म्हणून संतांचे या पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. संतांच्या वचनावरती आपण विश्वास ठेवला पाहिजे. या परमार्थाच्या वाटेवर येत असताना खऱ्या अर्थानं साधूचा बोध एकदा जीवनामध्ये झाला ना, साधू बोध झाला निरोनिया ठेला ठाईचा मुरला अनुभव. साधू संत महात्मे स्वतःला आले अनुभव हे जगाला देत असतात. अनुभव आले अंगा तो या जगा देत असे. मग हे अनुभव सोबत घेतले. छोटीशी मुलगी खेळत बागडत ती आपल्या वहिनींच्या जवळ गेली आणि जवळ जाऊन पाहते तर काय, ती गडबडा लोळत होती. बाळंतपणाचा कालावधी जवळ आलेला होता आणि एक प्रहराचा कालावधी सांगितलेला होता. हा विचार घेऊन ती मुलगी जवळ गेली, असणाऱ्या अंगाऱ्याची पुडी काढली आणि त्या वहिनीच्या हातामध्ये दिली आणि साधूबाबांचा विचारही त्या ठिकाणी दिला. वहिनींच्या पोटाला तो अंगारा लावल्याबरोबर असह्य वेदना कमी झाल्या आणि एक निरोपही त्या ठिकाणी दिला. एका प्रहरामध्ये मूल जन्माला घातलं, येणारा मुलगा दारिद्र्य पाहायचा असेल आणि एका प्रहरानंतर मुलाला जर जन्म दिला तर चंद्र सूर्य असेपर्यंत त्याची नाव लौकिक राहील, त्याची कीर्ती अमर राहील. हा निरोप त्या मातेने कानावरती ऐकला आणि असह्य वेदना ती माता विसरून गेली. म्हणून माता माऊल्यांना एक प्रश्न आहे, एक प्रहर म्हणजे किती तास हो? 3 तासाचा एक प्रहर. मग बाळंतपण हे आपल्या हातामध्ये आहे का? बाळंतपण ही प्रक्रिया आपल्या हातामध्ये आहे का? ही नैसर्गिक क्रिया आहे. मग साधू महात्म्यानं सांगितलंय, एका प्रहरामध्ये मुलाला जर जन्म दिला तर येणारं मूल कसं आहे? दारिद्र्य पाहायचं आहे. आणि एका प्रहरानंतर मूल जन्माला आलं तर कसं आहे? मग आदर्श मातेने हाच विचार मनामध्ये ठेवला, एका प्रहरानंतर जर मूल जन्माला आलं तर चंद्र सूर्य असेपर्यंत त्याची कीर्ती राहील. ती आई घराच्या कोपऱ्यामध्ये गेली आणि डोकं खाली केलं, पायी वरती केली. परंतु महाराष्ट्रातली आई होती, ज्ञानोबा तुकोबारायांच्या विचाराची आई होती. तिने अखंड भगवंताचं नामस्मरण चालू केलं. मरणी जाया जे आठवे तो तेची गती ते पावे. मरण कळा तिला सोसवत होत्या. 9 प्रकारचे 9 पदर तोडल्यानंतर, 9 नाड्या तोडल्यानंतर मग खऱ्या अर्थानं बाळाचा जन्म होत असतो. मग ती आदर्श मातेनं डोकं खाली केलं, पायी वर केले. 3 तासाच्या वाटेसाठी, 3 तासाच्या एका प्रहराच्या 3 प्रहराच्या कालावधीसाठी ती आदर्श माता कोपऱ्यामध्ये जाऊन अखंड भगवान परमात्म्याचं नामचिंतन करते आणि 3 प्रहरानंतर बाळाला जन्म देते. तो बाळ दुसरा तिसरा कोणी नसून चंद्र सूर्य असेपर्यंत आपण गोष्टींच्या माध्यमातून त्याची कीर्ती ऐकतो. त्याचं नाव चातुर्यवादी बिरबल असं सांगितलेलं आहे.
चतुर बिरबल सांगितलेला आहे, चातुर्यवादी बिरबल सांगितलेला आहे, हुशार बिरबल सांगितलेला आहे. म्हणून आपल्या मरणाचं जर अंतिम सत्य भगवान परमात्मा असेल तर खऱ्या अर्थानं आपल्या आईवडिलांची सेवा आपल्या हातून घडली पाहिजे. ज्याप्रमाणे बाळासाहेबांच्या जीवनामध्ये पश्चाताप झाला, बाळासाहेब घरातील भिंतींचे मुके घेऊ लागला, आईचं लुगडं त्या ठिकाणी कवटाळू लागला, महाराज वेळ निघून गेली होती. मग या ठिकाणी बाळासाहेबांच्या विचाराने एक कवयित्री त्या ठिकाणी म्हणतो, चुकलं तुझं बाळाई आ. आता बाळासाहेब रडू लागलेला आहे आणि आईची माफी मागून रडू लागलेला आहे, परंतु वेळ निघून गेलेली आहे. पहा, चुकली रडत दाई दाई ग, रडत दाई दाई ग, ये ना माझी आई, तू ये ना माझे आई, ये ना माझी आई, तू ये ना माझी आई. 9 मासाचा गोळा तू ग पोटी वाढविला, हाताचा पाळणा नेत्राचा दिवा केला, वासराला सोडून कुठे, वासराला सोडून कुठे निघून गेली गाई ग, निघून गेली गाई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई. आता बाळासाहेब रडतोय, पण वेळ निघून गेली होती. आईच्या आठवणीमध्ये तो बाळासाहेब रडतोय, आईला म्हणतोय, आई ये ना ग, एकदा ये ना, मला दर्शन दे, तुझा स्वरूप पाहण्यासाठी मी त्रासून गेलोय. पहा, तो शेवटच्या कडव्यामध्ये म्हणतोय, एकदाच एक आई तुझ्या बाळासाठी त्रासून मी गेलो आई तुला पाहण्यासाठी. आ वासराला सोडून कुठे निघून गेली गाई ग, निघून गेली गाई ग, ये ना माझे आई, तू ये ना माझे आई, ये ना माझे आई, तू ये ना माझे आई. आईचे कितीही उपकार सांगितले, आई मायेचा सागर सांगितलेला आहे. बाप त्या ठिकाणी आपला पहाडासारखा छातीसारखा वागणारा बापही आपल्या जीवनामध्ये आदर्शवत पिता असतो. खऱ्या अर्थानं बाप स्वाभिमानी बाना, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, पण त्या कणखर बापाच्या मागे जे आदर्श माता उभी असते, म्हणून त्या बापालाही लढण्यासाठी बळ येत असतं. म्हणून जीवन जगत असताना आईची सेवा असेल, वडिलांची सेवा असेल, मग वेळ निघून गेल्यानंतर आपल्या हातामध्ये काहीच उरत नसेल ना, तर जन्मोत्तरही सोहळे करा आणि मरणोत्तरही आज आपण 5.5 महिन्याच्या निमित्ताने पाहतो या गाढवे कुटुंबाच्या हातून ही प्रवचन सेवा असेल, अन्नदान असेल, वस्त्रदान असेल, पिंडदानादी श्राद्धादी कर्म ह्या कुटुंबाने या.